जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर.
रामकृष्ण हरी, मुश्रीफ साहेब लय भारी.
कागलचा राजा जनतेने निवडलेला आहे आणि हसन मुश्रीफ यांना कागलला निवडलेला आहे. पुन्हा एकदा या जनतेच्या मनावर अधिराज्य हसन मुश्रीफांनी केलेलं आहे. प्रचंड जल्लोष चालू आहे. काय वाटतंय, पुन्हा एकदा मुश्रीफ साहेब निवडून आले आहेत?
kolhapur जिल्ह्याचा वाघ आमचा दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब, खरोखर गोरगरीब जनतेला जो विश्वास ठेवला, मुश्रीफ साहेबांना जो आशीर्वाद दिला, खरोखर मी gadhinglaj शहरातील तमाम जनतेचं, kagal मतदारसंघातील तमाम माता भगिनींचं मी मनापासून त्यांना नतमस्तक नतमस्तक होतो. आणि साहेब सहाव्यांदा आमदार झालं त्याबद्दल मी सर्व मतदार भगिनी भगिनींचं आभार मानतो.
आणि अनेक सभा झालेल्या, अनेक षडयंत्र रचलेली मुश्रीफांना पाडावं म्हणून. काय वाटतंय, यातनं देखील मुश्रीफ साहेबांचा विजय झालाय?
भरपूर षडयंत्र झाले, जातीवाद पण झाला, पण या जिल्ह्याचा उस्ताद एकच मुश्रीफ साहेब. जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर.
काय वाटतंय अण्णा, आगामी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, काय वाटतंय राजकारण?
या वेळेला जातीवाद जरी झाला असला, उत्तूर कडगाव कोलगानी gadhinglaj नगरपालिकेच्या नगर परिषदेवरती कुठल्याही परिस्थितीमध्ये या सर्व तरुणांच्या कार्यकर्त्या भरोश्यावरती राष्ट्रवादीचा झेंडा एकतर्फी फडवला फडकल्याशिवाय राहणार नाही.
प्रचंड जल्लोष राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या हातात दिसत आहे. काय वाटतंय कार्यकर्त्यांना? मुश्रीफांना अनेक षडयंत्र केली पण मुश्रीफांनी त्यांना गेले नाही. अनेक एक्झिट पोल आले, त्याला पोलला तो देखील एक्झिट पोल हे फेल ठरलेले आहेत आणि मुश्रीफ हे पुन्हा सहाव्यांदा निवडून आलेले आहेत. काय वाटतंय मुश्रीफांच्या बद्दल? विजयी झाले आहेत प्रचंड मताधिक्याने.
मुश्रीफ साहेबांना पाडण्याचं प्रचंड मोठं षडयंत्र रचलं गेलं होतं, पण लाडक्या बहिणी आणि मतदार बघून भगिनींनी जो विकासाचा विश्वास दर्शवला त्या जोरावर मुश्रीफ साहेबांनी ही निवडणूक जिंकलेली आहे. सर्व नागरिकांचं तसंच घटक पक्षातल्या भाजप, आर पी आय आणखीन शिंदे गटाचं मी या निमित्तानं त्यांचेही आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं खालच्या पातळीवर जातीवादाचा प्रचार विरोधकांच्याकडून झाला त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो, कारण अशा नीच पातळीची वृत्ती फक्त त्यांचीच असू शकते हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलंय. आणि जिल्ह्याचं नेतृत्व, जिल्ह्याचे राजे हे फक्त मुश्रीफ साहेबच आहेत हे साहेबांनी दाखवून दिलंय.
कागलचे नव्हे तर जिल्ह्याचे राजे मुश्रीफ आहेत असं म्हणणं आहे. किंग मेकर ठरलेली आहे. कागलच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरली ती महिला भगिनी. महिला भगिनींनी हसन मुश्रीफांना प्रचंड मताधिक्य दिलेलं आहे. जी लाडकी बहीण योजना होती या लाडक्या बहिणीचा इफेक्ट दिसतो. जे बांधकाम कामगार जे नोंदी होती त्याचे भांडी वाटप केलेलं त्या लाडक्या बहिणींनी मुश्रीफांना प्रचंड मताधिक्य दिलेलं आहे. काय ताई, कसं वाटतंय मुश्रीफांना विजयी केलाय?
मुश्रीफ साहेबांचा विजय हा सर्वसामान्य महिलांचा, लाडक्या बहिणींचा विजय आहे आणि सर्व महिलांनीच आपली ही निवडणूक साहेबांच्या हातात घेतलेली आहे, त्यामुळे साहेबांचा विजय निश्चितच होता आणि मुश्रीफ साहेब निवडून येणारे शंभर टक्के होते. सर्व महिलांचा या ठिकाणी विजय आहे, सर्वसामान्य जनतेचा, गोरगरिबांचा, सर्वांचा विजय आहे.
kolhapur जिल्ह्याचा एकच बसतात फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेब.
बाजीगर वही होता है जो जग पर छाता है.
सहाव्यांदा SIXER मारून साहेबांनी विजयीचा झेंडा रोवलेला आहे आणि आज जो विजय आहे तो तळागाळातील महिलांचा आहे, आमच्या सर्वांचा आहे.
विजय हा आमचाच होता, हा विधी लिखित होता, त्यांचं कर्म हे सगळं माहिती होतं आम्हाला की विजय हा मुश्रीफ साहेबांचाच होणार.
मुश्रीफ साहेबांना आजच्या जर विजयाचं काय कारण असेल तर त्यांच्या त्यांच्याच बरोबर असलेली दुवा आज कामाला आली. एवढ्या लोकांची जी सेवा केलेली आहे मुश्रीफ साहेबांनी, ती दुवा आज खरोखर ह्या गुलालाच्या रूपात दिसत आहे आपल्याला.
आता जो विजय झाला आहे तो महिलांनी करून दिलेला आहे. लाडकी बहीण असू दे नाहीतर बाकीचे जे साहेबांनी ज्यांच्यापर्यंत स्कीमा पोहोचवले त्याच्याबद्दल असू दे, हा साहेबांचा जो विजय आहे तो फक्त महिलांच्यामुळे झालेला आहे.
विजय केलाय.
हॅलो, मुश्रीफ साहेबांचा हा विजय निश्चितच होता, तो विधिलिखितच होता. फक्त त्याला ही वेळ त्याला अचूक यायची होती एवढंच होतं. नाहीतर आम्ही शंभर नव्हे एकशे एक टक्के ठरवलं होतं की साहेब हे येणारच येणारच येणारच. घड्याळाचा विजय.
जेवढं काम मुश्रीफ साहेबांनी केलंय तेवढं कुणीच केलेलं नाही, त्याच्यामुळे आमचा पाठिंबा फक्त मुश्रीफ साहेबांना.
विजय षटकार पुन्हा एकदा झालेला आहे. मुश्रीफ साहेब निवडून आलेले आहेत आणि मला माहीत नसेल की kolhapur जिल्ह्यात आपला दुसरा शरद पवार म्हणजे मुश्रीफ साहेब आहेत, हे विरोधकांनी लक्षात ठेवायचं आहे.
आज या ठिकाणी मुश्रीफ साहेबांचा विजय आणि त्यांच्या कामाची पोचपावती ही आज गडहिंग्लजकरांना ह्या गुलालाच्या मार्फतातून गुलालाच्या माध्यमातून मिळालेली आहे. मुश्रीफ साहेबांचं जी लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक जी कामं मुश्रीफ साहेबांनी प्रामाणिकरित्या केलेली आहेत त्याची ही पोचपावती आज मुश्रीफ साहेबांना आणि गडहिंग्लजच्या जनतेला मिळालेली आहे.
रामकृष्ण हरी, मुश्रीफ साहेब लय भारी.
तर आपण पाहिलं की गडहिंग्लजच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलेला आहे. सहाव्यांदा हसन मुश्रीफ हे निवडणूक जिंकलेले आहेत. अनेक प्रयत्न झालेले होते, अनेक षडयंत्र रचलेली होती, पण याला गाडून मुश्रीफ साहेब पुन्हा एकदा कागल विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. पुन्हा एकदा हसन मुश्रीफ हे मंत्री बनतील, पालकमंत्री बनतील आणि पुन्हा या kagal vidhansabha मतदारसंघाचा विकास हसन मुश्रीफच करतील असा विश्वास या जनतेला आहे, या कार्यकर्त्यांना आहे. गडहिंग्लजहून live today marathi नितीन मोरे.